हाय हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. कशा सगळे? मस्त मजेत. झाली का दिवाळीची तयारी सगळी? काय काय केलं फराळाचं? सगळ्याचा चहा नाश्ता झाला का? मम्मीची बघा फुलं आणून पूजा करायची बाकी आहे. फुलं आणली, भरपूर फुलं आहेत तिथे गावाकडे. मस्त एकदम मस्त वाटते. वातावरण कसं दिसते बघा, सकाळी सकाळी एकदम छान वाटते. हे का तुम्हाला आमच्या इथलं पूर्ण बाहेरचं बॅकग्राऊंड दाखवते. हां थांबा, बाहेरचं पूर्ण बघा कसं आहे आमच्या इकडे. हे हॉलमधले हे बघा, बाहेरचं पूर्ण असं आहे. हे बघा इकडे हे राधिका. हॅलो फ्रेंड्स, हे पलीकडचं बस स्टँड आहे, झाडाच्या पलीकडे हा जाण्याचा रोड इकडे दिसतोय का? मोठं निघालं भरपूर. हे बघा, मम्मी सकाळी सकाळी भोपळा तोडली आहे, पराठे करायचे त्याची. धाव झाड ते पूर्ण इकडं समोरचं रोडचं पूर्ण. हे बघा इकडं वेल आहे. समोर तिकडे ना बा. समोर पूर्ण फिरण्यासाठी इकडे तिकडे तिकडे इकडे पूर्ण फिरते. बाहेर जास्त हे आहे ना, जागा असल्यामुळे त्याला फिरायला भरपूर हे आहे, इकडं तिकडे खुल्लं असल्यामुळे. काय झालं काय झालं काय करतात काय करतात बाबा?
पलीकडे चालले राधिका, ये. राधिका गेल्या पलीकडे चालल्या.
हां जा, काही नाही करत जा. ह्याला खेळायचं मग तिकडे जाऊ द्या, जाऊ द्या, खेळू द्या पलीकडं.
हा बाहेर हे होतं.
नाही जाऊ द्या, होऊ द्या, जा हळू जा, पडशील समोर. दूध आलं का बघा. पलीकडे असल्यामुळे पप्पा म्हणतात की पाय खडे रुततात लेकरांना. दूध आलेलं आहे मित्रांनो, आता दूध गरम करायचं आहे.
ते दूध कसं भेटते बघा. ते दूध गरम करायला, दूध झाल्यानंतर समर्थला दूध प्यायला द्यायचं. चहा. काय घेतली बघा हे, छान आहे का? घेतली राधिकाला, तिला तिला घ्यायचं होतं म्हणून हे घेतली. अगोदरचं होतं पण ते जरा हे झालं होतं म्हणून आत्ता इथे घेतले हे. हे पण खूप महाग आहेत, त्या स्वस्त नाहीत. बाळाची राधिकाची कुठे काय माहिती. बाळाची पण छान आहे, तिची पण छान आहे. आणि हे घेतले करदुरे आणले. इकडे ना अशा कलरचे करदुरे असतात, बघू शकताय तुम्ही कसे कलर आहे. हे बघा, आपल्याकडे तिकडे काळ्या कलरचे असतात, पण इकडं अशा कलरचे असतात, रेड कलर असे डिझाईनमध्ये असतात. आणखीन आणतील पप्पा, पण आता थोडे आणले सहा. कुठे गेली होती? कुठे गेली होती? फुल तोडायला. मस्त मस्त फुलं भरपूर आहेत ग. मम्मीकडे काही फुलाचं हे नाही, भरपूर फुलं आहेत. जागा भरपूर असल्यामुळे फुलं लावायला जागा, झाडं लावायला भरपूर हे आहे. त्याच्यामुळे पुढे जे पटांगण आहे का तिकडे पूर्ण फुलं लावलेले आहेत त्याने, गुलाबाचे, झेंडूचे, दुसरे कुठले कुठले प्रकारचे लावले ती, त्याच्यामुळे फुलं भरपूर आहेत. व्हाईट गुलाब आहे, रेड गुलाब आहे, आहे ना तिकडे
रेड नाही चल बरं दाखव.
ते कढीपत्त्याच्या झाडाकडे.
दाखव ना.
आजीला म्हण ना, आजी हे करते. समर्थ काय करते ग? समर्थ काय करते?
मी तोडले.
पिल्लो, समर्थ काय करते? दिवाळीची खरेदी कोणाकोणाची झाली? आमची खरेदी नाही झाली अजून. शॉपिंग करायची होती, कपडे घ्यायचे होते दोघांना पण. मम्मीनं पैसे दिले आहे कपडे घ्यायला, पण गर्दीच खूप आहे. मार्केटमध्ये गेलो होतो काल, पण जास्तच गर्दी आहे, त्याच्यामुळे घेतलं नाही. म्हणलं बघू, तिकडून आणले मी दोन ड्रेस आहेत तरी नवीन, म्हणलं बघू ते घातलं तर घालायचं, नाहीतर घेऊन यायचं आज जाऊन.
दिसते का? पाणी मारायचं चालू आहे. सकाळी सकाळी उठायचं, लवकर लवकर कामं करायचं, मग बाकीचं सगळं आवरायचं. मागचं भाग कसं आहे. मम्मीच्या इथं ना काळ्या मुंग्या भरपूर मुंग्या व्हायला लागल्यात भिंतीवर पूर्ण. छोटे छोटे छोटेसे मुंग्या जे बारीक असतात ना काळ्या, ते पूर्ण भिंतीवर पूर्ण होतात मुंग्या. नाही तुम्हाला दाखवले असते. सण म्हणलं का खूप कामं राहतात, सणाचे लई जास्तच कामं राहतात. हे बघा दिसायला आता बारीक बारीक छोट्या छोट्या मुंग्या आहेत, पण आता नाहीत, कमी झाल्यात. भरपूर मुंग्या असं एकदम भिंत पूर्ण भरून चालली मुंग्याने त्या. काळ्या छोट्या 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 मुंग्या आहेत ते. मी आज झालं ना नंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवून कशा मुंग्या आहेत ते पूर्ण. साखर टाकलं ना परत जातात, परत येतात, असं व्हायला लागले. कशामुळे होतात काय माहिती, चांगलं असते का वाईट असते काय माहिती, मुंग्यांचं काही कळेना. चला बाय बाय.